काढू का? हा काढायचा? माग माग काय जात लाजतोय लाजतोय. कुठे गेला गंगा?
ये ना.
अरे तुला काढायचं काम आहे ना फक्त. ये पपई पण घे. कॅच.
चालते. आता दुसरी वर नको बघू लगेच.
<laughs> डोळ्या जायचा चिक.
इतकं पडू दे तर ही बी काढ, तिला उद्यासाठी नको ते.
पण तिचे आहे का?
राहू दे, नाही तर राहू दे, 2 दिवसांनी काढू.
इथं वर नाही आहे, चार पाच आहे.
ते काढतो का वरच्या?
पुढं.
फोल्ड करून ठेवायचं. ओके ठेवलं. तो आधी चालू कर, नंतर चालू नको करू. ह्या अशा दोन आता ह्या तयार होतील 2 दिवसांनी.
थांब जरा, पैसा घ्या मोनालिसा.
तर पहिलं सगळ्यात जास्त आधी आपण जास्त पिकलेली कापू.
तोंड कापे.
पुढचं तोंड कापायचं, चिकाचं तोंड कापायचं पहिले.
हे का मागचं
हा, सावकाश घे, बोट बिट दुखणार.
येत नाही काय नाही, येत नाही काय नाही. आणि चाललं.
बस की इथे, बस की, बसून काप की, काय ते येडं.
बसून उभं राहून कापणार का?
हा, असं.
बस दोन दोनच ना. लय हे
चार खापा कर रे,
एवढीच आहे.
चार खापा कर. करू का बंद?
नवीन सॉक्स आणलं बरं का मी, सांगू नका कोणाला.
<laughs>
खाल्ले घाण होते का ते.
हा
नाही म्हणा, तुमच्या गावाकडचं झालं लागलं.
गाणं कशात ही कडक आहे,
तिला आता मऊ करून टाकू आपण, ती कडक येते.
चांगली ती, ही चांगली आहे खायला.
खाता येईल व्यवस्थित.
बिया आहेत ना बिया, बिया सगळ्या गोळा करून
हा पर्सनल व्हिडिओग्राफर ठेवायला लागणार.
पलीकडच्या साईडला टाकले तर लय चांगलं. पलीकडच्या साईडला जाळीच्या कडेला तिथे, इकडं नाही ग, ती जी पली हा तरी चालते.
इकडे माग टाकलेले मी मागच्या वेळेस ह्या उखंड्याच्या साईड.
माग आहे की जागा भरपूर आहे आपा.
हे काय होतं, बकऱ्या आल्या नाही की मग खाऊन टाकतात त्याला. ते आता शेण खतामुळे येणार नाहीत.
कोण खाणार आहे का माझ्या हाताचा राडा बघून. चल म्हणे आता हे टाकून
थांब, बंद करू दे व्हिडिओ.
चल.
साफ साफ साफ.
आता बघ ना, आता ह्या बिया आपण मातीत टाकणार, म्हणजे पावसाळ्यात पाणी पडून आपल्याला नवीन पपयांची झाडं येणार, अजून नवीन पपया खायला.
एक तरी यावं ऍटलीस्ट, इतकं सारं टाकलं.
ए, इथं टाक, इथं टाक. हे पाठवायचं पूर्ण.
आता तिकडे बाग लावली त्यांनी पपई.
हा, आता जेलमध्ये जेलमध्ये लागला.
पेरूची आणि पपई.
पपई, बोर, चिंचा मी यावेळेस भरपूर खाल्ल्या.
बरोबर आहे. हे बघा सुतार काका कसे बसलेत आमचे.
त्यांना नको घेऊ, त्यांना तोंडावर काळं लावायला लागेल काहीतरी.
मी एक खा बर का.
मी एक दिवस म्हणा घ्या आता तो.
बरोबर.
चला झाला खाऊन, बाय बाय. आमच्या झाडाचं माकड कसं खातोय.
नडेला देऊ का ते?
काय म्हणते? दाखवू व्हिडिओ होय नडेला देऊ का?
मला काकू मोठ्या आई तेव्हा म्हणलं तर चालतं का बरे?
हा? सांगू का? दाखवू व्हिडिओ दाखवू.
आता मी पण करणार.
ए, तो झाड दे ना मला.
हा, आता झाले
11, 11.5 झाले जायला. मी सांगितलंय म्हणलं.
हाय गाइस, बनाएंगे आज हम गौरी.
आणि कसं काय नट काढायची? शेवटी बिल्डिंग मारली त्याला आणि धरलं आणि मग काढलं. आता तोंडात दे बाळा, खाली नको.
ये गप ग.
तिकडे दे, इकडे दे. कशी चालते ती.
हान हान
या
चल ये.
हान.
चल धर, अगं लाडू आहे,
जा की पुढं तू. तू बी येडे करायला लागली.
नवीन आहे काय ती.
ग एका जागी.
सुरुवातीला ऍटलीस्ट थोडं तरी आलं तर नंतर शेवट शेवटला बंद करू शकतो, पण सुरुवातीलाच काय नाही आलं काय करणार? इथं काय करतो, इथं बनवणार आहे.
इकडनं तिकडे जाणार पूर्ण पाहिलं ए गाड्या.
तारा खाऊ नको ग, शेण शेण खाऊ नको, तुला सांगितलंय ना, काय ऐकत नाही. हा? दाखव कसं दिसतंय. ये जवळ बनवू का?
बघ ना, तुला बनवायचं असलं तर तिकडे बनव ना मग. तिथं पाणी घेते बारक्या ह्याच्यामध्ये, बारक्यात पाणी घे. हो इकडे बघ तो हो इकडे माग माग.
मला केवढस दिलंय बनवायला.
अरे म्हणजे हात बुडवण्यापुरतं आहे फक्त ते.
थांबा पाणी घेऊन.
ते काय इथे आहे पाणी याच्यातलं घे.
आप्पा
ते काय आहे? एवढं काय लांब जाते?
हे मध्ये मध्ये करताना कार्य करते, मध्ये मध्ये करताना कार्य करते.
थांबा आता ते इथं बघ,
त्याच्या पायापासून ये तिकडनं. तिकडनं
थांबा, मी पहिलं बनवून तर बघते.
मोठं घे मूठभर. बारीक बारीक थापलं तरी चालतं.
हा, बारीकच करते.
वाह, जमलं जमलं. वरच्या वर राख टाकली. इकडं बघ.
काका.
हा, बस एवढं बारीक असलं तरी.
बनली.
Okay okay.
दे.
सो गाईज, आमच्या दीदीला आज गौऱ्या जमले.
माझ्या 5 रुपयाला विकणार आहेत.
हो, ती 7 रुपयाला बी जाते.
सो गाईज, आमच्या दीदीला आज सगळं जमलं आहे.
है ना?
राहू दे, राहू दे दीदी.
5 रुपयाच्या.
5 रुपयावाली आहे तुझी.
वा वा वा.
आपल्याला कुठं पारितोषिक पाठवायचं तुला?
दोन गौऱ्या झालेल्या आहेत, 10 रुपये झाले. एक मिनिट, लयच मोठा आलं.
पाणी टाकायचं आणि
बसायचं सर्व काहीतरी गोट्यातलं आहे ना तुझं ते बसायचं.
ते उंच.
हा.
कशाला ना. तिसरी पण डन.
हे मला चालू दे. परफेक्ट बनवलंय बघ.
लवकर ये.
ठीक आहे तुला, ठीक आहे, राहतो ना तुला.
तुम्हाला आहे?
मला नसेल. मला माती टाकणार आहे मी.
तारा, शेण खायचं तुला? हा. ए, शेण नको. लई छोटा बनतात ते.
हा.
लई छोटा आहे.
हा, बरोबर आहे अगदी. 5 रुपयाच्या मानाने करतो. 5 रुपयाच्या मानाने ना, बरोबर आहे.
हा.
पाच लय नाही केलं, एवढं टाकलं किती होतं?
दाबून पातळ झाली तरी चालते. मग मी ठीक करायची गरज नाही. 6 रुपयाला दिलं, 6 पंचे 30 असं धरायचं.
हम्म.
5 गावरे घ्यायच्या, 30 रुपये घेतो.
चारू खाऊन खाल्ली, तुमच्यासाठी ठेवलेली ती. कशा बनवते? हा, बनतात का चांगल्या?
पटकर मोठ्या.
सगळे मोठे हे करायला लागले, छोट्या पण लागतात ना.
तुझी एवढी पोरगी होती, तुझी एवढी पोरगी.
हा, त्यांची ना काय तरी नाही आली अजून तुम्हाला.
हो.
अक्कल दात आली, अक्कल दाढ आली का तुम्हाला?
याला याला बोंबलं तुझ्या आता मुलगी द्यायची
पडली माझी.
<laughs>
बाप आली खाली.
पोरगी आली ना तुम्ही पार तुला घामच टाकू द्यायला.
हा,
हं.
मी पण तितका त्रास द्यायला चालू करू का तुम्हाला?
बाई नको, मी दानमुळे पळून
पोरीची कमी महसूस नाही होऊ द्यायला. <laughs>
आपल्या गावाकडं माहिती आहे का? सांगावं त्याला काय
ते गौऱ्या, गौऱ्या नाही माहिती तुला?
करतो का?
आधीच्या काळात चुलीत लोक काय घालायचे? जा आग लावायला, चूल पेटवायला. हा,
हे यांच्या जनरेशनला काय माहितीच नाही.
नाही माहिती खरंच बाबा.
आमच्या वेळेला पण
<laughs> त्याने आग लागते, आग पेटते. आता तुम्ही गॅसवालेत म्हणा, चूल नाही पेटवणार.
गॅसवाले.
त्याचं बघ किती
खरंच आहे.
हा हा, मग
त्यांचा चालू आहे. ते बघ काय
हा, मन्या कुठे गेला? भाकरी बनवण्यापेक्षा सोपं आहे गौऱ्या बनवणं.
अरे काय म्हणून एवढं इकडं चाललंय पार झोपला काय तुला.
<laughs> असा घ्यायचा गोळा, त्यावर घ्यायचं पाणी आणि हा गोळा टाकायचा. तर <laughs>
बोले.
वरती खाली घे म्हणा.
हात धुवायच्या आधी राखेत हात धुवायचा, मग पाण्याखाली धुवायचा.
टाकलं
आणि त्याच्यात लिंबू आहे, लिंबू
खाली घ्या म्हणा वाळायला.
डीम ए डीम.
गोंधळला इथं.
बाबा
बसवलं का? पण दिसलं नाही मला.
मी घालू की एवढं मी
मला पुढं घुसाले.
नाही, तिकडे खाली जाऊन बसले.
केलं, घालू का टोप?
हा.
बालाजीने आणले.
काय तुला कशासाठी दाखवायचं मी?
मला
कळलं का कसं?
त्याला नेटवर्क आयडिया बी आणले. चौकाने आणलं असेल मारते कोण.
हा आपुडी
काय त्याला करतोय बालाला म्हणलं एक नट खोलून घे.
न्यासा की नेटवर्क एक नट न्यासा की त्यांनी.
माझ्या अंगावर आपुडी. हा,
दोन्ही घ्यायचे रे.
इतक्या साऱ्या गौऱ्या आज बनवून झालेल्या आहेत. आता संध्याकाळ झाली आहे ना, आम्ही आता काम थांबवले. भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.